तर स्वागत आहे तुमचा नवीन व्हिडिओ, नवीन ब्लॉगमध्ये. तर काल किती प्रॉब्लेम झाले तुम्ही बघितलेच. तर आज आम्ही आहोत होचिमिन सिटीमध्ये आणि व्हिएतनाममध्ये होचिमिन सिटीमध्ये. तर व्हिएतनामची टोटल पॉप्युलेशन आहे 100 मिलियन आणि हा टोटल व्हिएतनाम 3,31,212 स्क्वेअर फूटमध्ये पसरलेला आहे. तर इथली ऑफिशियल लँग्वेज आहे व्हिएतनामी आणि इकडची करन्सी आहे डॉंग, म्हणजे इकडचे 294, म्हणजे आत्ताचा करंटचा रेट 2023, म्हणजे रेट कसा अपडाऊन होतो, तर आपला 1 रुपया होतो फक्त. आणि इकडे रिलेजन बोलायला गेले तर एक बौद्धिस्ट आहे, ख्रिश्चन आहे, ऑदर बरेच म्हणजे नॉर्मल नॉर्मल कास्ट आहेत. तर इकडचे म्हणजे पीपल आता बघू कसं काय फ्रेंडली आहेत, काय आहेत, कसं आहेत, म्हणजे कॅमेरासमोर <laughs> येतात नाही येतात, तर समजेल हळूहळू पुढे पुढे काय काय होतं. आणि इकडच्या एक म्हणजे बाउंड्री बघायला गेलं पुढे चायना आहे, इकडे कंबोडिया आहे, लाओस आहे, म्हणजे असे बॉर्डर शेअर केलेले आहेत. म्हणजे इथनं बाय तुम्ही बसनी पण जाऊ शकता. आणि तसं बघायला गेलं तर क्लायमेट आता सध्याचा ऊन आहे, मगाशी पाऊस येऊन गेला. तर आता बघू काय होतंय काय नाही. आणि इकडची कॅपिटल आहे हनोई आणि लार्जेस्ट सिटी आहे होचिमिन सिटी. तर होचिमिन सिटी एक्सप्लोअर करणार. आणि व्हिएतनामचे प्राईम मिनिस्टर हावमिन छिन असं काहीतरी नाव आहे, म्हणजे नाव बघायला म्हणजे बोलायला पण आहे ना तर असं म्हणजे अडकून अडकून बोलायचं, कारण की प्रत्येक म्हणजे कोणी अदर कंट्रीतला आपली तर आले तरी जसं मोदींचं नाव घ्यायला थोडं म्हणजे असं थोडासा येत होतं. फाम मिन छिन इथले प्राईम मिनिस्टर आहेत. आणि होचिमिन सिटीचे पॉप्युलेशन बोलले तर 9.6 मिलियन पॉप्युलेशन आहे 2023चा. आणि ही टोटल कवर सिटी पकडा एक 2061 किलोमीटरमध्ये पसरलेली आहे. आणि होचिमिन सिटीला सायनॉंग पण बोलला जातं, तर इकडची लोकं बोलतात म्हणजे होचिमिन सिटीला. तर व्हिएतनाममध्ये होचिमिन सिटीमध्ये इथला फेमस मार्केट आहे बेनथान मार्केट. तर बेनथान मार्केटला जाण्यासाठी आम्ही जरा गाड्या वगैरे कसं काय म्हणजे करायचा ते जरा चालले प्रोसेस. तर आता आम्ही गाड्या बघत आहेत, पण इथे जरा रेट जरा आमचा म्हणजे हे नाही होत, म्हणजे मॅच नाही होत. आता आम्ही तिथे विचारलेला पण तिथं नाही मॅच होत. तर ही आमची सगळी गँग, यो उदय, ही सगळी पाचची पोरा. तिकडला जाऊन समजेल काय होतंय. आणि इथना आमच्या एरियातून तिथं जायला किती खर्च आहे, काय आहे, किती रुपये लागतात सांगतो मी तुम्हाला. म्हणजे इकडचे डॉंग 290 रुपये, म्हणजे आपला 1 रुपये. आता तुम्ही प्रत्येक वेळी कॅल्क्युलेट करत राहा कसं काय असते कसं काय नाही, कारण की प्रत्येक वेळी सांगायला जरा कन्फ्युजन होईल मला पण, म्हणजे तुम्ही ॲडजस्ट करा या गोष्टी जरा. तर आता आम्ही हा एक म्हणजे एक 5 मिनिट वॉकवरच होता, आम्हाला का लांब असेल, मग 5 मिनिट वॉकवरच हा चॉम बेनथाम मार्केट आहे. आणि इकडे असा यांचा इकडे फोटोशूट वगैरे चालू आहे.
आणि इथे बेसिकली गाड्या पाहिलं तर मोस्ट ऑफ म्हणजे लोकल पीपल असे म्हणजे स्कूट्याज वगैरेच यूज करतायत. आणि कारमध्ये बघायला गेलं तर हुंडाईचं आहे, परत म्हणजे इनोवा वगैरे असे क्वालिस वगैरे आपल्यासारख्या पण इथे गाड्या आहेत. मित्सुबिशी कंपनी आहे, बऱ्याच म्हणजे कंपनीच्या गाड्या आहेत. तर बघू मार्केटमध्ये काय काय होतंय. आणि इथला सिम कार्ड बोलला तर व्हिएतनाम मोबाईल म्हणून सिम कार्ड आहे, फक्त $5 आहे आणि अनलिमिटेड आहे इंटरनेट. सो तो एक मोठा एक प्रश्न होता, म्हणजे किती डाटा भेटतो किती नाही. प्रत्येक कंट्रीमध्ये प्रत्येक कंट्रीच्या सिमचा जरा वेगळा असतो डाटा. तर आता बघू काय होतंय काय नाही. आणि हा मार्केट चो बेन थान मार्केट आहे. असं नॉर्मल आपल्याकडे कसं मार्केट असतात. आणि इकडे असे चहाचे मस्त वगैरे असं वास येतं. आणि इकडं म्हणजे चहाचे बरेच म्हणजे असे बरेच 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 कॉफ्या वगैरे बरेच आहेत. तुम्ही बऱ्याच प्रकारचे इथं कॉफी टी वगैरे घेऊ शकता. बघू आता कसं काय होतंय कसं नाही. आणि वास एवढा भारी येते ना कॉफीचा वगैरे, खतरनाकच. आणि मार्केट एवढा मोठा आहे, एवढा मोठा आहे आतमधून, म्हणजे इकडचा लोकल होचिमिन सिटीचा एकदम फेमस मार्केट आहे इथला. हे इकडे ड्रायफ्रुट्स वगैरे, सुकलेल्या कोलब्या तिकडं, इकडे यांचा नाश्ता. तर ही बघा विंचूचा सापाचा ऑइल बघा कसा काय साप बघा याच्यात कसं लावून ठेवले.
Trai trên nè.
तुझी बोल ना जरा इंग्लिश पाहू तुला.
तर पण असे म्हणजे पर्स वगैरे कोणाला पाहिजे असेल तर पर्स वगैरे घेऊ शकता.
काय
हे असे छोट्या छोट्या बॅगा, हे मस्त किती क्यूट बॅग आहे. How much? How much in US dollar?
2 million đô la.
Yes,
2 triệu đi con nhân cho 24. Chia 24.
23 à.
Hai mấy?
Cái gì? Chia cho 23, chia 23, chia 2 đô la chia 23 đúng không?
2 triệu, em báo 2 triệu.
Cái này 2 triệu, nó giá 2 triệu đúng không?
2 triệu.
Rồi để con tính. About $83.
$83.
This is original, not copy. You see, the copy cheaper.
This cheaper.
Yeah.
How much this one?
That is $50.
अरे 4000, 4000 नाही, कॉस्टली होते.
4000.
Chưa million đồng.
Okay, thank you.
Rồi.
तर ती आता ती पिवली बॅग बघितली तर ती $50 बघितली, म्हणजे थोडी कॉस्टली 4000 रुपये, चार आठ 45, हा US 4000, 4000 रुपयातच जाते म्हणजे आपली इंडियन. ठीक आहे, 2000पर्यंत ठीक होती ती बॅग, कारण की मी थायलंडला बघितली ती 2000पर्यंत बॅग होती. हां, मस्त आवडली मी बरं बनीसाठी, एकदम छोटी एकदम क्यूट बॅग होती. तर आता बघू, मार्केट एवढा मोठा आहे ना, लय घाम पण तेवढा फुटला आहे, कारण की क्लायमेट थोडासा वार्म नाही. हां, इथे चॉकलेट मार्केट म्हणजे चॉकलेटचे शॉप, कॉफीचे शॉप, बरंच बरंच काय. तर आता बघू काय. हा, आता पोरा बोलतात थोडा कॉस्टली पण येतं, पोरा बोलतात थोडा जरा दुसरा अजून एक्सप्लोर करून नंतर इकडे येऊ. सागीर बायांचा बॅग घेतोय, तर त्याला अशा बॅगा पाहिजे होत्या. तर आता बघू कितीला बॅग आहे कितीला नाही. आपली तर या 300-300ला बॅगा भेटतात नाही, यांच्या जरा रेट काय मला आयडिया नाही, पकड एक जरा क्वालिटीवर डिपेंड आहे.
हे दाखव रे, ही अशी टाईपची पाहिजे.
How much?
हे अशी टाईपची पाहिजे.
This is
This type no.
Okay, this one.
हा, ती मस्त आहे बघ.
Yes, this one, this one, this one.
show this bag.
How much?
How much?
Yes, down. Okay, in dollar. Dollar converted. 19, 19, $19 कर calculate. 19 into 83 कर. 19, 19, 19 into 83.
नाही. 4,50,000.
अरे बाबा, 19 इंटू 83, 1577.
1500, 1600. 1578. 1500. 77.
Oh, it's too much expensive. तुला किती पर्यंत झाला रे?
भाई, हे बघ, 300,
250 पर्यंत.
नाही नाही, एवढी नाही देणार, एवढ्या रेटनी नाही देणार ती.
350 बोलले. इथं नाही देणार, मार्केट आहे बघ. 250 पर्यंत म्हणजे एक बाजूला घेतो तू.
मार्केट आहे. नाही नाही नाही, तेवढं नाही देणार बाबा.
इकडे बघ, एक तिला यो रेट बोलता. हे बघ, हा यो रेट बोल, सेम रेट.
तेवढंच बोल, तेवढं VND.
85,000.
काय
85,000. चल चल, अरे बरोबर आहे भाई, बरोबर आहे.
हे मिग्या मिग्या इकडे जरा.
So what's the last price? हा, सॉरी,
What is the last discount?
1 lakh म्हणजे किती?
किती बोलले?
हे बॅग घे ना, ही बॅग.
1 लाख.
$19 बोलले आता. तर बाईनी काय बॅग नाही घेतली, तो बोलते नंतर दुसरीकडे बघू. आणि थोडी कॉस्ट्युम बोलत आहे, कारण की आपले इथे 1000 बोलत आहे, तर 700पर्यंत आम्ही लास्टवर बोललो, पण ते 700पर्यंत काय गेली नाही. आणि माझी बॅग ही एक अराउंड 500 रुपयाला घेतलेली मी आपल्या मार्केटमध्ये, 500 का 400ला. तर आता इकडं हा वातावरण बघा, असं जोरदार एकदम मस्त पाऊस आहे.
खतरनाक पाऊस लागले. आम्ही मार्केटमधनं बाहेर आलो तर बघतो तर ह्यो जोरदार पाऊस. आम्हाला वाटायला इकडे पाऊस नाही येणार, पण भेटलाय पाऊस. तर आता परत जातो आतमध्ये मार्केटमध्ये. आता आम्ही मनी एक्सचेंजला आले तर मनी एक्सचेंजचा रेट बघू तू.
What is the price of dollar?
हो भैया.
Dollar, dollar, dollar to ND.
24 1 डॉलरचं 24,000 रुपये सांगतायत. 24,000 रुपये ना 1 डॉलरचे. तर आता आम्ही इथे करन्सी चेंज केले तर 273 रुपयाचा रेट भेटला. म्हणजे आपल्या पनवेलपेक्षा तरी, मुंबईपेक्षा तरी चांगला रेट भेटले. म्हणून कधी पण व्हिएतनामला येताना ना US dollar आणा, नाही तर तुमचा फॉरेक्स कार्ड असेल तर फॉरेक्स कार्ड घेऊन या, म्हणजे तुम्हाला पण चांगला पडेल.
सगळ्या गुच्ची LV बस डिओरचा आयफोन जुना मॉडेल.
आणि करन्सी कन्वर्ट चेंज करायची असेल तर इथून मार्केटला तिथं एक शॉप आहे, तिथं येऊन तुम्ही चेंज करू शकता.
आता बघा रुपेश पण गेलो.
आणि पब्लिकला आहे ना कधीच, म्हणजे पब्लिकला म्हणजे इथल्या लोकल करन्सी इथल्या म्हणजे मार्केटला जरी आले तरी तुम्ही त्यांना US dollar नका देऊ, पहिले या इथं चेंज करा, नाहीतर ते रेट वेगळा लावतात, मनी एक्सचेंजवाले वेगळा रेट आहे. म्हणून कधी पण इथं आले की तुम्ही पहिले मनी एक्सचेंज करा, नंतर मग काय ते शॉपिंग करायची ती करा. ठीक आहे. ही इथल्या व्हिएतनाम करन्सी आहेत, 5-5 लाखाच्या नोटी अशा असतात बघा.
मधला मधला.
ही हजारची, ही
ही 5 लाखा, ही 50,000, ही 2 लाखाची.
अशा नोटी असतात. ही पोरांनी पैसा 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 50 लाख येते टोटल बघा, 50 लाख.
हा.
तर आता बाईनी एक टी शर्ट घेतले. आपल्या इकडचं किती रे 400 नाही, इकडचं 1 लाख काहीतरी प्राईज आहे.
1,20,000.
1,20,000 प्राईजची बाईनी टी शर्ट घेतले नायकीचे. बाईलाही छोटी झाले तर ती अजून जरा मोठी काढतात.
ए भाई, दाखव तुझं.
किती ना 8 ही घ्यायची आहे तर आपल्या इकडचं 350 बोलतंय.
Ok lady. Lady, 180,000 for six piece.
6 पीसचा आता ही 180,000 बोलतंय.
No, no, no,
No.
Too much expensive.
so much.
Ok, one for me, one for me. Anh cái này hết giá nhiêu cái vậy?
तर म्हणजे इथं पण आहे ना, तुम्ही आल्यावर तुम्हाला असं बार्गेनिंग करायला लागतंय.
For six piece.
तर 6 पीसाचा 150 बोलतंय.
No, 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 no. I just no, no, no,
One, two, three, zip. Yeah, your friend buy the small one. You want bigger.
नाही, this
like this. Same.
160.
Okay, 130, please.
12 घेतो सांग ना, आम्ही पण घेतो ना.
Buy help me for morning.
I want 12 piece right now.
12 pieces.
12 piece, 12 piece, 12 piece.
10,
Yes, 12 piece.
12, 12. 1,
12,
6 1.
2. 12.
हा, yes, yes,
12,
Yeah.
yes, yes.
12 piece.
Yeah.
Not in one, but give me 6 piece in 80.
12 piece, 240.
No.
Ma'am, tell us wholesale rate.
No, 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 no. It's so expensive.
Tell us wholesale rate, wholesale rate.
Okay, how much you want for one? For one á.
$160 for 12. Oh, sorry, 16
$160 कुठं? <laughs> $160 नाही. How much, how much? 250.
VND.
If you buy for 12 á,
1,60,000 VND dollar
for 12,
12 piece, 12 piece.
for 12.
Yes,
for 12 piece.
Yeah.
yes.
Can be à. Okay, like if you buy.
Okay, no problem.
So what's last price?
Last price for you á.
Yes.
No.
180.
180, 180 last बोलतोय.
180 कर divide by
For sale à?
Last.
Last this one is okay.
No problem.
Sorry, I don't have computer. I don't see.
तर 170 गेलं तरी 170 दिलं ना, ती 180 काहीतरी लास्ट बोलले. आता भाई बोलता नाही घ्यायचं. 170, येस, 170. तर
Anh Phong ơi.
12 piece घ्यायचे 170ला. पण आता त्यांचं चालले, ती काय बोलते तिच्या नवऱ्याशी, बघू काय होतंय काय नाही.
Ok, come here, come here.
भाऊच आहे का नवरा आहे का माहिती नाही.
180.
No, 170 is perfect.
Okay, 175.
No, 170 is perfect.
170.
तर 170ला डील झालेत 12 पीस. तर इथं अशी बार्गेनिंग करायला लागते. तर हा इथं असा शॉप आहे बघा इकडं. या शॉपमधनं आम्ही ह्या बॅगा घेतल्या.
How many pieces in there?
Four.
170ला 12 घेतल्या ना.
चार, अजून दोन.
तर पक्की बार्गेनिंग केली बाईनी. आम्ही सगळ्याही जरा बार्गेनिंग केली ना, घेतले.
सांग तिला. हे अजून सांग जरा. चार.
12 पीस ना?
यांच्या चार पीस आहेत नाही का?
Name?
Nhi, Nhi.
Yen Yen.
Yeah, Nhi.
Okay.
Come back to my store again, huh?
Yes.
Thank you.
Welcome, bye.
तर मार्केटमधनं शॉपिंग करून आलं तर आम्ही. तर मस्त आता इथं मॅकडीला आले. तर पोरा बोलली हॉटेल बिटेल नको बोलतं, इकडंच मॅकडीला जाऊ. तर इथं एक पोरगा आहे, बाकीची वरती बसलेत आणि आम्ही इथं खालतीच बसलेत. तर आता काय ही समोर आली आमची ऑर्डर. तर आता मस्त दबाके खाऊ, मस्त पोट भरून. तर याही शॉपिंग केली, तर मी बरं नंतर शॉपिंग करीन. तर काय आता बरं जाऊ दे बरं. तर आज बघू काय काय बघायला भेटतंय. तर रात्री आज नाईट लाईफ बघू आपण. तर इथल्या मॅगडीचा रेट बोलाल तर आपल्या इथला रेट आणि इथला रेट सेमच रेट आहे, म्हणून काय एवढा काय टेन्शन नाही. आणि हा इथं सॉस, चार प्रकारचे सॉस असतात. तर हे बघा, एक रेड चिल्ली, एक यो, एक तो, असं चार प्रकारचे सॉस असतात. म्हणजे तिकडे असं काउंटर लावलेलं असतं, असं डबकं ना तिथं, म्हणजे तिथनं पाहिजे तुम्ही सॉस घेऊ शकता. तर आता.